बीडमध्ये उद्या ओबीसीचा महाएल्गार मेळावा पार पडत आहे आणि या महामेळाव्याला काही तास शिल्लक राहिलेले आहेत. कारण आपण बघू शकतो याच बीडमध्ये मनोज जरांगे पाटलांची मराठा आरक्षणासंदर्भाची एक सभा पार पडली होती आणि याच बीडमधून मनोज जरांगे पाटलांनी सरकारला निर्णायक इशारा दिला होता. याच बीडमध्ये जी आहे ती ओबीसीचा महाएल्गार मेळावा पार पडत आहे. एकंदरीत बघू शकतो कशा पद्धतीनं या महामेळाव्याच्या ठिकाणी मोठमोठे मंत्री chhagan bhujbal यांचे फ्लेक्स लावण्यात आलेले आहेत. महामेळाव्याला काही तास शिल्लक उरले असले तरी ह्याच बीडमधून मनोज जरांगे पाटलांना सरकारला इशारा दिला. एकंदरीत या मेळाव्यासाठी एकंदरीत आपण बघू शकतो राज्याच्या ज्या नेते आहेत dhananjay munde असतील, pankaja munde असतील, जयदत्त क्षीरसागर असतील किंवा महादेव जानकर असतील, या नेते मंडळींची या ठिकाणी उपस्थिती राहणार आहे. या ठिकाणी फ्लेक्स लावण्यात आलेले आहेत. प्रकाश शेंडगे असतील आणि गोपीचंद पडळकर असतील, या मान्यवरांची या ठिकाणी उपस्थिती राहणार आहे. या ठिकाणी मोठे मोठे फ्लेक्स लावण्यात आलेले आहेत आणि या फ्लेक्सवर म्हटलेलं आहे की विचार उद्याच्या ओबीसीच्या भविष्याचा, तुमच्या आमच्या अस्तित्वाचा अशाचे फ्लेक्स या ठिकाणी बीड शहरामध्ये लावण्यात आलेले आहेत. आणि एकंदरीत हा जो मेळावा आहे हा मेळावा उद्या 4 वाजता पार पडणार आहे. या मेळाव्यामधून नेमकं सरकारला ओबीसी नेते chhagan bhujbal काय इशारा देणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. त्याच पद्धतीने त्या सभेतून काय बोलणार याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे. Mumbai Tak साठी योगेश काशीद, बीड.